तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणेमार्फत ऊस शेतीमध्ये भरीव कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना, अधिकाऱ्यांना तसेच कारखान्यांना पुरस्कार प्रदान केले जातात. आता या पुरस्कारांचे वर्गीकरण आहे किंवा नियम आहेत यांच्याकडे आपल्याला वळायचं नाही, परंतु एक पुरस्कार असा आहे की ज्या पुरस्काराने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आहे आणि तो पुरस्कार म्हणजेच ऊसभूषण. तर या वर्षीचा ऊसभूषण पुरस्कार एका महिला शेतकऱ्याने पटकावला आहे आणि ऊसभूषण पुरस्कार प्राप्त विमल चौगुले ह्या आहेत तरी कुठल्या, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. तर यंदा राज्यातील सर्वात जास्त ऊसाचे उत्पन्न घेणाऱ्या महिला शेतकरी विमल चौगुले या ऊसभूषण या पुरस्काराच्या मानकरी ठरलेत आणि त्या कोल्हापूर येथील असेल शेतकरी या पुण्यातील मांजरी येथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये त्यांना कैलासवासी यशवंतराव चव्हाण पुरस्कार प्रदान करण्यात आला. दरम्यान विमल चौगुले कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील आहेत आणि त्यांचं जे गाव आहे ते मजारेवाडी येथील त्या शेतकरी आहेत. त्यांनी सप्टेंबर 2021च्या पहिल्या आठवड्यात लागवड केली होती आणि शेतीत योग्य व्यवस्थापन आणि जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर केल्यामुळे नक्कीच त्यांच्या शेतातून हे चांगलं उत्पादन मिळाले. तर विमल चौगुले यांनी प्रत्यक्षपणे हे दाखवून दिलं आणि त्यांनी त्याचबरोबर पिकांना पोषक अन्नद्रव्य मिळवण्यासाठी दरवर्षी पिकांची फेरपालट करतात. तसेच केळी व मिरचीची बेवड ऊस पिकासाठी फायदेशीर ठरते आणि विमल चौगुले यांनी त्यांच्या स्वतःच्या भाषणामध्ये किंवा त्यांना प्रतिक्रियेमध्ये त्यांनी सांगितलं. तर त्यांनी रासायनिक खतांचा वापर टाळून जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर केला आणि शेतामध्ये जनावर असल्यामुळे शेणखत उपलब्ध होते. तसेच ऊसातील शेतातील जो पालापाचोळा आहे तसेच पाचट आहे हे सर्व शेतामध्येच कुजवले जाते, त्यामुळे मातीतील सेंद्रिय कर्ब वाढवण्यास मदत होते आणि माती परीक्षण तसेच अन्नद्रव्य कोणती कमी आहेत हे तपासून त्यांनी खत व्यवस्थापन केलं होतं. चौगुले यांच्या शेतात पिण्याचे योग्य व्यवस्थापन केले जाते, पाण्याचे योग्य व्यवस्थापन केले जाते. ऊस शेतात पाणी देण्यासाठी ते ठिबक सिंचनाचा वापर केला जातो, तसेच खते सोडण्यासाठी सुद्धा ठिबक सिंचनाचाच ते वापर करतात असं त्यांनी सांगितलं. पाण्याचे योग्य व्यवस्थापन केल्यामुळे ऊसाची वाढ चांगली झाली असे विमल चौगुले यांनी सांगतात. तर मित्रांनो, महाराष्ट्रभरातील हे जे ऊस शेतातील किंवा ऊस पिकामधील जे भरीव काम करणारे जे शेतकरी आहेत, कारखाने आहेत, अधिकारी आहेत यांच्यासाठी हे जे पुरस्कार आहेत ते दिले जातात. तर हा या वर्षीचा ऊसभूषण हा पुरस्कार विमल चौगुले या शेतकरी महिलेला मिळाल्यामुळं नक्कीच महिला शेतकऱ्यांची शेतीमधील जी उत्सुकता आहे किंवा लाभ घेण्याची किंवा त्याच्यामध्ये सामील होण्याची जी इच्छा आहे किंवा त्यांचं जे प्रमाण आहे ते नक्कीच वाढेल अशी आशा आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्या महिला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील अशा प्रकारचे उत्पादन त्याचप्रमाणे शेतीमध्ये त्यांचा जो इंटरेस्ट आहे तो देखील वाढेल.